दंगल फेम दिग्दर्शक nitesh tiwari रामायणाची कथा सिनेमातून प्रेक्षकांसमोर घेऊन येत आहेत. या सिनेमात बॉलिवूड अभिनेता ranbir kapoor प्रभू श्रीरामाची मुख्य भूमिका साकारणार आहे. रणबीर या सिनेमासाठी कसून तयारीही करतोय. यासाठी तो नेमबाजीही शिकतोय. सिनेमाचं कास्टिंग अजूनही पूर्ण झालं नाहीये. प्रभू श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान, कौसल्या, कैकई, मंदोदरी, रावण अशा अनेक भूमिकांसाठी कास्टिंग ठरलेली असतानाच आता यामध्ये एका मराठमोळ्या अभिनेत्याची एंट्री झाली आहे. प्रभू श्रीराम यांचा धाकटा भाऊ भरत या भूमिकेसाठी मराठी कलाकाराची निवड करण्यात आली आहे. भरतच्या भूमिकेत अभिनेता adinath kothare झळकणार ही बातमी सुद्धा नुकतीच समोर आली आहे. आदिनाथने याआधी रणवीर सिंग सोबत 83 या सिनेमात स्क्रीन शेअर केली होती. 83 मधून त्याने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. तर आता रणबीर सोबत त्याची केमिस्ट्री कशी असेल हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. रामायणात भरतची महत्त्वाची भूमिका होती. या सिनेमात आदिनाथची केमिस्ट्री पाहायला सुद्धा चाहते उत्सुक आहेत. त्याचसोबत आणखी कोणते मराठी कलाकार झळकणार असाही प्रश्न चाहत्यांना पडलाय. तुम्ही आदिनाथला या भूमिकेत पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.